राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आता ज्या आले पिकाची जी माहिती देण्यास सुरुवात केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्यातीलच हा एक नवीन व्हिडिओ असेल. म्हणजे आपण बॅक्टेरियाबद्दल ज्या म्हणजे सेपरेट सेपरेट बॅक्टेरिया दिल्या, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास किंवा इतर ज्या पावडर फॉर्ममध्ये म्हणा किंवा लिक्विड फॉर्ममध्ये, तर आपल्याला ह्या सर्व बॅक्टेरिया आता एकत्रित एका किटमध्ये द्यायची आहे. तर ती किट कोणती? तर आपण माझ्यासमोर बघत असाल आनंद ॲग्रोकेअरची डॉक्टर बॅक्टो किट. या किटचे मी तुम्हाला संपूर्ण फायदे आणि माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. बॅक्टेरियांची माहिती तर तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे की कोणते बॅक्टेरिया आपल्याला काय काम आणि कोणत्या कामासाठी लागतात. त्यामुळे आता इथून पुढं ही किट जी सांगणार आहे ही अगदी म्हणजे सिंपल पद्धतीने आपल्याला सोडता येतात. यामध्ये 4 पाऊच निघतात, ते एकदम सिंपल पद्धतीने मिक्स करून डायरेक्टली गूळ ताकातनं भिजू घालता डायरेक्ट सोडायचे आहे. डायरेक्ट का सोडायचे आहे? तर यांच्या काउंटमध्ये आणि आपण ज्या मागील बॅक्टेरिया दिल्या आहे त्यांच्या काउंटमध्ये आपल्याला बदल हा बघायला भेटेल. यांचा जो काउंट आहे आपण बघू शकता, परफेक्ट सेल काउंट 5 गुणिले 10चा 9 घात असा सेल काउंट या डॉक्टर बॅक्टो किटचा आहे. तर आपण बॅक्टो किट खोलून बघूया आणि यामध्ये निघणाऱ्या प्रत्येक पाऊचबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. यामध्ये सर्वप्रथम जे निघते ते म्हणजे 200 ग्राममध्ये डॉक्टर बॅक्टो कॉम्बो. या कॉम्बोचे कार्य काय? तर यात एन म्हणजे नायट्रोजन स्थिरीकरण बॅक्टेरिया, म्हणजे नायट्रोजन जे ॲटमॉस्फिअरमध्ये असतं ते आपल्या पिकाला उपलब्ध होण्यास जे मदत करते बॅक्टेरिया ते यात आहे. यानंतर यात PSB म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि potash KMB potash mobilising bacteria, या 3 बॅक्टेरिया या डॉक्टर कॉम्बोमध्ये आहे. हे 200 ग्रामचे पाऊच आपल्याला यामध्ये बघायला भेटतात. सेकंड नंबरला आपल्याला यामध्ये स्पेशली डॉक्टर PSB म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया. हे काय करतात? तर आपल्या जमिनीत जे फॉस्फरसचे म्हणजे फॉस्फेटचे जे दगड पडलेले आपण वारंवार जे बेसल डोस टाकतो त्यातील आपल्या पिकाला 40 ते 50% अवेलेबल होते आणि बाकी तसेच दगडाच्या स्वरूपात आपल्या जमिनीत पडलेले असते. त्याचे विघटन करण्याचे काम हे PSB हे करत असतात. याचे सुद्धा 200 ग्रामचे पाऊच आपल्याला या पीक याच्या किटमध्ये बघायला भेटतात. हे तसेच मुळीसाठी फॉस्फरस अवेलेबल करून देतात आणि झाडाची मुळाचे आकार आणि लांबी यामध्ये सुद्धा वाढ आपल्याला बघायला भेटते. तसेच झाडामध्ये निरोग म्हणजे झाडाची क्षमता आहे डिसीजसोबत लढण्याची किंवा रोगासोबत लढण्याची ती सुद्धा ही इन्क्रीज करत असते.
यानंतर आपल्याला किटमध्ये बघायला भेटते बॅक्टोरायझा. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की मायक्रोरायझाचे कार्य काय आहे. तर आपल्याला पांढऱ्या मुळीवरती जी कवरिंग करते बॅक्टेरिया ती म्हणजे मायक्रोरायझा. आपल्या पांढऱ्या मुळीच्या इलॉंगेशनसाठी किंवा वाढीसाठी अत्यंत आवश्यक ठरणारी बॅक्टेरिया म्हणजे मायक्रोरायझा. ती यामध्ये 200 ग्राम हे आपल्याला दिलेली आहे. आनंद ॲग्रो केअरच्या या बॅक्टो किटमध्ये मायक्रोरायझाचे सुंदर रिझल्ट आपल्याला बघायला भेटतात. कोणतंही आपण अन्नद्रव्य सूक्ष्म म्हणा किंवा इनिशियल हे जर आपल्या पिकाला अवेलेबल करून द्यायचे असेल तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पांढरी मुळी चांगली असणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला डॉक्टर बॅक्टो किटमध्ये बॅक्टोरायझा या नावाने हे प्रोडक्ट बघायला भेटतात. यामध्ये 4 नंबरला आपल्याला जे किटमध्ये बघायला भेटते ते म्हणजे ॲक्टिवेटर. ॲक्टिवेटरमध्ये काय आहे तर ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे जमिनीत सुपीकता टिकून ठेवणे व तसेच यामध्ये जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्य जे सल्फर म्हणा, पोटॅश, बाकी जे अन्नद्रव्य आपल्या पिकाला लागतं ते संपूर्ण उपलब्ध करण्याचे काम या कार्बनच्या सहाय्यतेने आपल्याला होत असते. यामुळे होते काय, झाडाच्या मुळांची लांबी वाढते, वनस्पतीची वाढ चांगली होते. प्राथमिक, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य हे झाडाला अतिशय सुंदररित्या भेटते. उत्पन्नाचा दर्जा वाढतो आणि झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती ही वाढत असते. असे आपल्याला डॉक्टर बॅक्टो किटमध्ये साहित्य बघायला भेटतात. यानंतर आनंद ॲग्रो केअरचेच आपल्याला VBM हे प्रोडक्ट बघायला भेटतात. VBM काय तर हे ट्रिपल ॲक्शन 4Kमध्ये आपल्याला दिलेलं आहे. यामध्ये व्हर्टिसेलियम ही जी बॅक्टेरिया आहे, व्हर्टिसेलियम चिलिडोस्पोरियम, ही नेमॅटोडवरती अतिशय सुंदररित्या वर्क करणारी बॅक्टेरिया ठरत असते. यानंतर 2 नंबरला बिवेरिया बासियाना ही जी खालील व्हाईट गर्भ म्हणजेच व्हाईट गर्भ आणि नंतर मेटारायझम आणि सोपोली ही आपल्याला हुमणी आळीच्या नियंत्रणासाठी अतिशय सुंदर काम करणाऱ्या हे 3 बॅक्टेरिया यामध्ये बघायला भेटतात. यांचासुद्धा सेल काउंट जर बघायला गेला तर 3 × 10^9, म्हणजे अतिशय सुंदर काउंट आपल्याला डॉक्टर आनंद ॲग्रो केअर यांच्या बायोलॉजिकल केमिस्ट्रीमधून आपल्याला बघायला भेटतो. यामुळे आपण शेतकरी बांधवांनी आता जे वातावरण आपण बघताय ढगाळ वातावरणात अतिशय सुंदर वर्क करतात त्या म्हणजे फक्त आणि फक्त बॅक्टेरिया. आपण एक डोसेस कमी जरी केला खताचा तरी काही प्रॉब्लेम होणार नाही, परंतु वारंवार आपण जर का बॅक्टेरिया देत राहिलो तर आपले पीक नक्कीच निरोगी आणि सड मर आणि मुळकूज फ्री आपले आले पीक राहील. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढे सांगणे होते. इतर शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती नक्कीच आपण शेअर करावी, कारण बाकी जे आले बांधव आहे ते सध्या स्थितीला कुठे सड किंवा मर लागत आहे तर डायरेक्ट आणि डायरेक्ट कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर करत आहे. यात काही वाद नाही, शंका नाही. आपण जर का बुरशीनाशक वापरत असाल तर आपली सड निश्चितच जागेवरती थांबेल मेटॅलॅक्झिल 35%मध्ये, परंतु याचे आपल्याला दुष्परिणाम असे होतात, नंतर जी येणारी सड आहे ही आपल्याकडून कंट्रोल होत नाही.
ती वाढत जाते, तसेच पिकाची जी वाढ आहे ती पण खुंटते. त्यामुळे आपण वापरत असताना सर्वप्रथम बॅक्टेरिया जीवाणूंच्या साहित्याने सड थांबवण्याचा प्रयत्न करावा आणि नंतर आपण ज्या केमिकल फंगीसाईड आहे यांचा वापर जर का आपल्या आवाक्याच्या बाहेर गेलं तरच आपण यांचा वापर करू. यो व्हिडिओ इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कोणतीही शंका किंवा या किटबद्दल माहिती हवी असेल तर नक्कीच मला आपण व्हॉट्सअपच्या साहाय्याने मेसेजसुद्धा करू शकता. स्क्रीनवरती माझा नंबर दिलेलाच आहे. धन्यवाद, आभारी.